टेस्ट केली माझे टेस्ट केली मामाचे टेस्ट केली आणि बेसेर म्हणून बेसार तिळू पुसको कापू तिळू वळवळ करण्या मला सांगले हा आहे म्हणजे हा हंगच्या शेकेरी वाड्यावर वाड्यावर ते वेळ सांगले

बेन सोडून गाडी आली सांची गाडी करून दिसत खेळ असा अर्जुन का मला थंसर व्हो पोलिसेन वो पोलिसेन वेळ करू नागली आणि तेन्ना त्या अर्जुन काढ अर्जुन का तसं हे ते गाडी करून हे गेले आमरेचे

हे करून हे केलं त्यांना ते, ते पमशा हे असं रमचे दोळ थं वर वचन देवले वर वचन दवले वाट त्या पोलिसांचे मला नाव तो त्या बरं असुलीसात कपडे दुपडे काढून हे केलं आणि त्या सोडल बरं हे मारून आणि सकलोडकरांनी अनुंत दार्वडकरांनी

तळी पडलो तो बायकून बसले एका रेल्वे किती आजार ते टेम सीम ते एक ऑटोमॅटिक आणि सिंगल सिंगल चल ते काय म्हणून हे असतात त्याचे दोन पेळे ते ऑटोमॅटिक म्हणजे एकदा टेगराचे हात दवरलो काय ना बट असो त्याका आम्ही लोड अनलोड करपाची गरज मागीर ते

અમૃત બાદ ચોડણ તો મારી હુડ ગયો દેવો જણાવ બિચોલે બિચોરે સાદી ઈડ્યો બંધતા ते शिव थंय येयलो आणि तो शिवा शिवा नायक म्हणून तो दोघां दोड्या मारोडे मार्गाने दोड्या थंय शाळे आमचो कॅम्प असोवा लिबरेशन आर्मी थंयसर आमचो श्री उडय जेश्री राणे आगुष्टीन आलवारी

टार्गेट लावून तीर पोप केलं फायरिंग फायरिंग करून त्याच्या उपस्थित हे करून हंगाम पॉरात उडाले हे करून हे करून अशीच काम पली गोवा लिबरेशन आर्मीचे हे केले बॉर्डरी वेळे हे केले

एक आमच्याकडे बारीकसं बुक एक नमो मातृभूमी दत्त सरन बरेला तसंच एक युवा प्रेरणा बुक सेम दत्ता नाईक सर बरे लेखक आहे याचं दत्त सर मी इंटरव्ह्यू सुद्धा घेतलेले असा दत्त नाईक सर वडा लेखक असा आणि प्रोफेसर असा त्याच्या मी इंटरव्ह्यू सुद्धा घेतलेले असा युट्यूबवर अवेलेबल असा त्याच्याने बरेला बुक त्याच्या स्पॉन्सर केला प्रत्येक तिथं म्हणतात की आमचे तिने तो ऍक्च्युअल फ्रीडम फायटर म्हणपाक शकता त्या दत्त सरान